Preview.
गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुका येथील सिद्धार्थ हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय डौकी येथे कार्यरत असलेल्या शिक्षकाच्या सोबत काम करणाऱ्या सहाय्यक शिक्षकाने लाकडी पाटीच्या सहाय्याने हत्या केल्याची खळबळजनक घटना दिनांक पंधरा मे रोजी घडली आहे. मृतक मुकुंद पुरंदर बागडे, राहणार मुल्ला, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया हे सिद्धार्थ हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात संस्थेच्या उपाध्यक्ष पदावर होते व शाळेतच शिक्षक म्हणून कार्यरत होते. मारेकरी हिरालाल ठाणेराम खोब्रागडे, वय एकावन्न वर्ष, राहणार आसोली, तालुका आमगाव हा मागील वीस वर्षापासून या शाळेत सहाय्यक शिक्षक म्हणून मानधन तत्वावर काम करत होता. परंतु त्याच्या पदासाठी शिक्षण विभागाकडून कुठल्याही मान्यता न मिळाल्याने शासनाने त्याला अतिरिक्त शिक्षक ठरवले होते. त्यामुळे संस्थेकडून त्याला मासिक आठ हजार रुपये मानधन देण्यात येत होते व शिक्षक अतिरिक्त झाले असल्याने त्याचे नाव संस्था मस्टरवरून कमी करण्यात आले होते. काल शाळेच्या मुख्याध्यापकाच्या केबिनमध्ये संस्थेच्या अध्यक्ष व मुख्याध्यापक म्हणून काम करणारे महेंद्र मेश्राम यांच्यासोबत हिरालाल खोब्रागडे यांचे भांडण झाले. भांडण विकोपाला गेल्याने हिरालाल खोब्रागडे यांनी शाळेच्या बेंचेतील डेस्कमधील लाकडी दांड्याने त्याच्या डोक्यावर वार केला, परंतु त्याला वाचवण्यासाठी पुढे आलेले मुकुंद बागडे याला हिरालालने जबर मारहाण केल्याने त्याला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु काही वेळातच त्या शिक्षकाचा मृत्यू झाला. आरोपीवर भादवी तीनशे सात, तीनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास देवरी पोलीस कर्मचारी करत आहेत. या थरारक अशा हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ निर्माण झाली आहे.
हां, बोला, आपलं पूर्ण नाव बोला.
माझे नाव पूर्ण अनुराग मुकुंदराव बागडे आहे. माझ्या वडिलांचे काल दुःखद निधन झाले.
हां, काय सांगणार याच्याविषयी? हां, कसं काय घटना झाली?
ते कॉलेजमध्ये फक्त काकाजींना भेटायला गेलते. काल त्यांचा वाढदिवस होता.
हां, तुमच्या वडिलाचा वाढदिवस होता काल?
हो, आणि वाढदिवसा दिवसच त्यांचं निधन झालं.
वा, अच्छा.
काल ते काकाजींना भेटायला गेलते आणि अचानकच त्या त्यांच्या काकाजीच्या आणि काकाजीच्या कॉलेजच्या एका शिक्षकांनी अचानकच दोघं येऊन हमला के हमला हमला केले. पाठीनी काकाजींना हाताला मार लागला आणि पप्पांना डोक्यावर मार लागला आणि काल ते एक्सपायर झाले काल रात्री.
हां, काल रात्री. अगोदर ते काय भांडण वगैरे होतं का?
नाही नाही, काही भांडण नाही.
काही नाही.
नाही.
किती वाजताची घटना आहे बेटा?
साडेदहा.
सकाळी साडेदहाची.
साडेदहा.
ठीक आहे.
मारणाऱ्याचे पूर्ण नाव सांग.
हिरालाल खोब्रागडे,
हिरालाल खोब्रागडे. आणि मृतकाचं नाव तुझ्या वडिलाचं?
मुकुंद मुकुंदराव बागडे,
नाव बाबा. कुठली या घटना आहे?
सिद्धार्थ हायस्कूल डवकी,
डवकी, तालुका, जिल्हा गोंदिया.
देवरी, जिल्हा गोंदिया.
ठीक आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.